एकीकडे पुण्यामध्ये अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय, तर दुसरीकडे आजपासूनच मनसे अध्यक्ष Raj Thackeray हे महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. सोलापुरातून या दौऱ्याला ते सुरुवात करणार आहेत. आजपासून 13 ऑगस्ट पर्यंत हा दौरा असणार आहे. आगामी विधानसभेच्या निमित्तानं Raj Thackeray यांनी चांगलीच कंबर कसली आहे. या दौऱ्यावेळी Raj Thackeray हे मराठवाड्यातील बहुतांश जिल्हे हे पिंजून काढतील. या दौऱ्यादरम्यान कार्यकर्त्यांच्या भेटी, सभा, मेळावे आणि आढावा बैठकांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे. नेमका Raj Thackeray यांचा हा महाराष्ट्र दौरा कसा असेल आपण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 4 ऑगस्ट म्हणजे आज सोलापूरला Raj Thackeray असतील, धाराशिवला 5 ऑगस्टला, त्यानंतर लातूरला ते 6 ऑगस्टला असतील आणि 7 ऑगस्टला नांदेडमध्ये त्यांचा दौरा असेल, तर 8 ऑगस्टला ते हिंगोलीत पोहोचतील आणि परभणीला 9 ऑगस्टला Raj ठाकरेंचा दौरा असेल आणि बीडला 10 ऑगस्टला Raj Thackeray पोहोचतील. तर जालन्यामध्ये 11 ऑगस्टला Raj Thackeray यांची विशेष बैठक असेल, तर छत्रपती संभाजीनगरला 12 आणि 13 असा 2 दिवसांचा दौरा असेल.